गाडी लागलीच, लागायला नको ते. खतरनाक वाली थंडी पडलेली आहे, खतरनाक वाली. मायनस मध्ये गेले का टेम्परेचर? मंडळी, आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा आपण जन्माला येतेवेळी रक्ताची नाती पण जन्माला घालून येतो. म्हणजे आई वडील झालेच, भाऊ बहीण झालेच, आजी आजोबा आणि काका आत्या मामा मावशा ह्या सगळ्या गोष्टी आल्या. आणि जस जसं जसं आपण मोठं होत जातोय तसं तसं आपण ही रक्ताची नाती सोडली तर आणखीन बरीच नाती आपण बनवत असतो. या सगळ्या नात्यांमध्ये सगळ्यात महत्व महत्त्वाची गोष्ट काय असते तर एकमेकांच्या वरचा विश्वास असतो. आपण अशा बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की आपण आपल्या रक्तातल्या नात्यांना, रक्तातले जे नातेवाईक आहेत त्यांना आपण सांगू शकत नाही. तर अशा गोष्टी आपण कोणाकडे बोलतोय तर तो तर ती व्यक्ती आपल्या खूप जवळची असते, भलेही आपल्या रक्ताला नातं नसतं पण त्याच्यावरती एक विश्वास असतोय आणि ती व्यक्ती म्हणजे आपले मित्र. आणि मी कालच्या दिवशी, आजचा दिवस वेगळा आहे, कालचा दिवस वेगळा आहे. मी कालच्या दिवशी माझ्या मित्रांच्या बरोबर फिरायला गेलो होतो. त्यांना वाघाचा दगड हा जो पॉईंट आहे ह्या ह्या पॉईंटवर त्यांना घेऊन गेलो होतो मी. तुम्ही तोपर्यंत बघून घ्या, मी तोपर्यंत बाकीची माझी काम आहे त्यावर तो आणखीन त्यानंतर पुढची आणखीन एक गोष्ट बोलायची आहे, तुम्ही बघून या पहिल्यांदा. नमस्कार मंडळी, नमस्कार. Welcome back to a new vlog. स्वागत आहे तुमचं नवीन एका भन्नाट अशा ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलो आहोत नाईकवाडीला. माझा ह्याच्या आधीचा तुम्ही व्हिडिओ एक बघितला असेल, वाघाचा दगड, टायटॅनिक पोज ऑन वाघाचे वाघाचा दगड. त्या बायकोने आम्ही असे फोटो काढलेले होते असे. आणि आज आमचे जे मित्र आहेत हुपरीतले, त्या मित्रांना घेऊन आम्ही चाललोय त्या स्पॉटला. पण त्या स्पॉटला खालती उतरू शकणार नाहीत, कारण आमचे एक मित्र आहेत त्यांना ते जरासं अवघड होणार आहे. त्यांना फक्त लांबून तेवढं दाखवणार आहे कसं आहे वातावरण इकडचं.
तिकडे कुठं?
इकडे इकडे
नए रस्ते चले हम, नई राहें.
बरं, आपण आता स्पॉटवरती आलोय.
कसं वाटलंय स्पॉट बघा की. सावकार इकडे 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 आहे बघा, इकडे इकडे इकडे. ते जो वाघाचा दगड आहे ना तो तिकडनं खाली आहे हो. वाघाचा दगड जो आहे ना तो ह्या स्पॉटवरनं इकडनं दाजी आता उभे आहेत ना तिकडनं खाली जायचं आहे ते.
कुठे आहे खाली?
इथनं आणखीन जवळपास वीस एक मीटर आहे, पण कसं आहे रोड निमुळता आहे.
आपण आपण बघून येऊया की.
हा आपण जाऊ शकतोय, आपण जाऊ शकतोय.
आपण जाऊन येऊया की. हो नाही, आम्ही बघून येतो.
ए न्याला न्या
ए, बघून येऊया इकडे, पास. ए, ये रे.
माझ्या दोस्ताला न्यायला का नाही?
नानासाहेब नको.
होय जाऊ शकतोय की, जाऊ शकतोय.
आपण जाऊया तिकडे. मी सांगतो मग नाही का? ए नाही, आम्ही ए बाबा, आम्ही बघणार आहे ते.
बोला की.
नाही त्याला मग सांग, मी राजूला याय राजू इथं हे आणि ते विद्या आहे, विद्या त्याला घे.
मी ना मी अगोदर आपण जाऊया चला भूषण.
काय कोणाची कोणाची?
आपण जाऊया चला. ते नाही बघून येऊया चला.
हो भूषणराव, आपल्याला कुठला पॉईंट करायचा आहे?
हा
वाघाचा दगड,
नवा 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 नाशिककडचा
हॅलो,
नाशिककडचा हरिश्चंद्रगड.
हरिश्चंद्रगड आपल्याला करायचा.
तुम्हाला फोन करतो कोकण साईडला.
खामोश लम्हे भी
तर ते झाडी आहे एवढी, त्या झाडीमुळे थोडंसं डेंजर वाटतंय. पायात बूट असायला पाहिजे मात्र, चप्पल थोडं रिस्की आहे. सावकाश आहे इथं.
चप्पल द्या पाहिजे.
हा चप्पल चालतंय ना तर बूट पाय होते. सावकाश आहे इथं. काय बघ घसरण्या प्रकार नाही आहे काय.
घसरणे हा प्रकार नाही.
झाडं लागला नाही.
हा कारवी झाड आहेत मस्तपैकी.
नाही आपला
हा आहे वाघाचा दगड. हे आपण त्यांना की नाही सरप्राईज देऊया आपण पहिल्यांदा. येस
ए नाऱ्या पाय ये म्हणा. नाऱ्या पाय ये तिकडे.
खतरनाक खोकला लागला त्या एवढ्या ह्याच्यामध्ये. बऱ्याच दिवसांनी आलो या स्पॉटला, भारी वाटतंय.
होय,
न पाणी वाहत जाते,
हा
त्याला कोणी वाटा असो इकडं
रस्ता नव्हतो, सगळं दगडाळ प्रदेश दिसतोय.
कुठं इकडनं खालती, इकडनं उतरायला झालं तर
नाही गाड्या आता ते तिथं रस्ता दिसायला बाते बाते
खालनं वरनं येते जे सगळे इकडनं तिकडनं पाणी येत
हा ते तिकडनं कोकणात कोकणात वाटा होती, कोकणात वाटा ती.
कोकणात आहे ते. हम्म.
आता ही पायवाट आहे, आपण ज्या रस्त्याने आलोय की नाही आता ही
रस्ता आहे बघा,
हा
आपण ह्या ज्या रस्त्याने आलोय
आडवा तो पूल आहे बघा.
नाही हे चाललंय की नाही
तीच वाट पुढे की नाही खालती आली. आता खालती पण तिकडनं वाट दिसते बघा तुम्हाला, वाकून जरा बघितलं की नाही तर
हा पांढऱ्या रंगाचं पाणी आहे.
बर,
आणि
वाट दिसते इथं.
काय सांगायला
साईडला बघतो ते त्या त्या ठिकाणी आहे बघा घर एक
होय
रस्ता आहे तिथं.
बिल्डिंग.
ही वाट आहे बघा अशी, ती अशी वाट आहे, असं खाली उतरायचं आहे ते.
हे नाद्याबाद
सावकार या की, हे काय हे बघा, हे काय सरकारने बघितलंय की आम्हाला.
तिथं एक दगड आहे खाली. हे इथं आहे रे
हो इकडे बघा, हो
नाद्याबाद आहे सोडा.
कसं वाटलं सांगा वातावरण?
हे नाद्याबाद एक ते का माहित आता आयला खरोखर की नाही निसर्ग देणगी वेगळी आहे.
<laughs> बरोबर हा जो स्पॉट आहे ना, हा स्पॉट नाईकवाडीचा स्पॉट आहे. त्या ठिकाणी धबधबा, नाईकवाडीचा धबधबा जो पावसाळ्यात खूप मोठा असतोय.
कुठे आहे होते धबधबा?
हे बघा तो जरा उभं राहून बघा, ही जी बरोबर घडी आहे बघा ती,
पावसाळ्यात जर की नाही आला की नाही
त्याला बघायचं म्हणलं कुठनं येते ते?
हां ते त्या साईडने यायला लागते असं.
त्या म्हणाल तर तिथनं ते मागत मला सांगितलं ते आदिवासी तिथे वाटायला की.
हां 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 आणि तिकडनं पुढे आला की नाही की डाव्या साईडला यायला लागते पुढे, इकडे उजव्या साईडला गेला की तुम्ही पुढे दुसरं गाव लागते तिथं, पुढे दुसरी वाडी लागते पुढे अंतुर्ली.
पण आहे आणि पावसाळ्यात जर आला आणि धबधबा चालू असला की नाही
हां
काय हो निसर्ग
जबरदस्त वातावरण असते
आणि कुठं नाही कुठं धबधबा चालू असतात.
जबरदस्त निसर्ग आहे हो. काय पण म्हटलं का तुम्ही?
पावसाळ्यात. इथल्या वातावरणात की नाही तुम्हाला मॅक्झिमम ढग वगैरे आलेले असतात आणि शक्यतो खालचं वातावरण.
ते कावे साधवानी काय कावे साधवानी होते का असं उलटा धबधबा काय?
हां कावळीचं, हां ते ते तिथं नाईकवाडीच्या तिथं होतंय तसं, ते पाणी वरती येतंय.
रिव्हर्स येते.
खालनं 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 कुकार द्यायला बघा, खालनं कुकार द्यायला बघा, खालनं ओरडालेत माणसं. कॅमेऱ्यात तो आवाज येणार नाही खालच्यांचा, आम्हाला ऐकायला मिळतोय, खालती ओरडत आहेत ते.
माझा एक फोटो याच्यात काढा. असं करू काय?
हा करा की,
नए रास्ते चले हम,
इथं राहून पण करा काय
भा भारी कसला बरोबर फोटो येतोय.
नई राहें बढ़े हम, नए सपने बुने हम, खट्टी मीठी बातों पे हंसे हम।
हा काढूया की. हा
कोई पूछे जो मुझसे, बोलूं मेरा सब यही, कोई आगे न पीछे, लम्हे में है।
वाघाचा दगड असा काढा फोटो. परत येणं दिव्य आहे जास्त उतरण्यापेक्षा, उतरण्यापेक्षा परत येणं दिव्य आहे. हा काय म्हणला दादा?
ते नवा भूषण भूषण
नार्याबाद.
नाद्याबाद
भूषण तू
हा
आम्ही इकडे कोण इकडे कोण आले ते?
सांगितलंस का नाही सगळं बा- हे रायगडपेक्षा बी खतरनाक आहे.
होय होय होय
यांना फोटो दाखवूया,
मी दाखवतो की आता तुमचा व्हिडिओ दाखवा.
व्हिडिओ दाखवणारच. हे बघा,
परशा परशा यायचं गवत नसणार आहे.
नाद खुवा पाहिजे, नाद खुवा. आभारी आहे. एवढ्या चांगल्या चांगल्या स्पॉटला आल्या आपल्या.
thank you <laughs> thank you thank you दादा.
अहो ही
तुम्ही चुकवला, थोडक्यात चुकवलात, फक्त दहा मीटरच्या अंतरात चुकवलात तुम्ही.
हो ए लगेच होतं तिथं शाण्या.
पंधरा पंधरा वीस फुटावर असेल सगळं.
तेवढं पंधरा वीस फूट पण नाही.
होय की. मंडळी, तो सगळा जो व्हिडिओ शूट केला तो बघून तुम्ही आला असाल इथं मस्तपैकी. तर इथून पुढचा पण जो ब्लॉग आहे तो पुढचा ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि इथनं पुढे मी हितेश बरोबर एक हितेशला मला एक नाही प्रयोग करून दाखवायचा होता. हितेश आणि हितेश आमच्या शेजारची जी लहान लहान मुलं जी आहेत त्यांना तो बघून घ्या. तर आजच्या व्हिडिओचं काय करायचं, आता जो प्रयोग करायचा तो सगळा हितेशवरती करायचा आहे. हितेशला दाखवायचं आहे काय करायचं ते. फिजिक्समधला तो एक काय म्हणतात त्याला ते काय डी आय वाय असं काहीतरी म्हणतात ना त्यांना, ते ते तसं काहीतरी आहे ते. त्यामधनं त्यांना शिकवायचं आहे की फिजिक्सचे जे काही नियम वगैरे जे असतात ना ते कसे असतात, काय असतात, त्यामुळे काय होतं ते त्यांना दाखवून द्यायचं आहे. पण जे ते करताना ते सगळं त्यांच्यापासून लपवून करायचं आहे.
ते करायसाठी अजून बाकीच्या गोष्टी सगळ्या कलेक्ट पण करायच्या आहेत आणि त्या कलेक्ट नंतर करायच्या. आधी त्याच्या आधी बरीच कामं आहेत, ती बरीच कामं करायची आहेत. घरात पहिल्यांदा पाहिजे मटण, ते मटण आणून द्यायचं आहे, त्यानंतर कोल्हापूर जायचं आहे, हुपरीला जायचं आहे आणि त्यानंतर सगळ्या गोष्टी करणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही राहा. चला, आपल्याला ज्या आपल्याला जी वस्तू तयार करायची आहे ना, ती वस्तू तयार करायची हितेश नसतानाच तयार करायची आहे. मग आता हितेश नाही तोपर्यंत ते त्याला जे लागणारं साहित्य आहे ते साहित्य गोळा करूया. एक पाईप पाहिजे आतनं पोकळ असलेली, त्यानंतर दोरा एक पाहिजे जरा जाडमध्ये, आणि एक कांदा किंवा बटाटा आणि एक नारळ पाहिजे. हा पाईप आहे, नाही चालणार आहे, हा पण नाही चालणार आहे. हां हां हा चालणार आहे, हा चालणार आहे. हे थोडासा उंची जास्त आहे, जराशी उंची कमी पाहिजे होती. कोमल, ह्याच्यापेक्षा पाईप ह्याच्यापेक्षा छोटा आहे काय का? बहुतेक मला पाईप हा आपल्या दुकानात घेऊन यायला लागेल, नसेल दुकानात तर आपल्याला तो नवीन परत विकत घेऊन यायला लागेल. छोटासा पाईप आहे, एक दीड दोन फुटाचा पाहिजे. व्हिडिओ करायचा, मी त्याला काहीच सांगितलेलं नाही काय करायचं काय नाही ते. गोप्रोवरनं व्हिडिओ करत असताना प्रॉब्लेम झाला आहे. गोप्रोचा एक झाला प्रॉब्लेम. प्रॉब्लेम काय झाला तर हे जे बटन आहे गोप्रोचं, किंवा गोप्रो ऑन जरी केला, रेकॉर्डिंग सुरू केलं समजा असं की नाही, तर हे बघा इकडे स्क्रीन, हे अशी थोडं रेकॉर्डिंग होते, त्यानंतर अशी होती स्क्रीन, असं सगळा गोंधळ आहे झाला. हितेशला आणि हितेशचे जे मित्र आहेत, म्हणजे शेजारी आमच्या दोन लहान मुलं आहेत, दोन म्हणजे लहान म्हणजे त्या हितेशच्या वयाचीच आहेत, मुली आहेत, आणि त्यांना तो एक प्रयोग दाखवायचा होता. तो मला तेवढं साहित्य हे त्यांना जो प्रयोग दाखवायचा होता तो राहिला कशामुळे, तर कॅमेरामुळे राहिला होता. कॅमेऱ्याच्या आतमध्ये जी बॅटरी होती, बॅटरी फुगली आणि त्या बॅटरी फुगल्यामुळे कॅमेरा वर्क करणं व्यवस्थित, आणि त्यामुळे ते फुटेज सगळं ते खराब होत होतं. ते बॅटरी कशी तरी काढली बाहेर मी ओढून, नवीन बॅटरी घातली आहे आणि आता व्हिडिओ करतोय मी. पण आता हा व्हिडिओ जवळपास इथं संपलेला आहे आणि तो प्रयोगाचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ करणार आहे लवकर. आणि तो प्रयोग आत्ता पण करायला तर दुसरं कारण पण एक असं आहे की त्याची आता रविवारी परीक्षा आहे, दोन परीक्षा आहेत गणिताच्या, आणि त्या ह्याच्यामध्ये डिस्टर्बन्स येणार नको.
म्हणून मी ते करायला नाही, व्हिडिओ पण करायला नाही समोर. आता ते दोन परीक्षांचे व्हिडिओ जे आहेत ते त्या दोन परीक्षांचे व्हिडिओज पण येणारच आहेत. त्यानंतर हा जो प्रयोगाचा व्हिडिओ तो पण येणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी स्वतःची काळजी घ्या, आपल्या परिजनांची काळजी घ्या आणि मस्त मजेत राहा.